श्री स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना त्यांच्या चरणी करते. व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला आहेत आणि यातून आपल्याला शिकायलाही मिळालेलं आहे. स्वामींनी आपल्या अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिलेली आहे असे आपण म्हणू शकतो. अशीच एक स्वामींची घटना आहे जी आपल्यासाठी प्रेरक ठरते. स्वामी समर्थ महाराज चोळप्पाच्या मुलांबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर घोंगाट तर होणारच. चोळप्पाची सासू पारायण करत असते, तिला त्रास होतो. तेव्हा चोळप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोड्या वेळपर्यंत तरी शांतता राखा असं म्हणते. स्वामी मान्य करतात, समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीचीच हवी. चोळप्पा आपल्या एक स्नेहीजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनासाठी घेऊन येतात. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पाची सासू विरोध करते. स्वामी जुमानत नाही. स्वामी सांगतात, नुसती पोथी वाचू नका, ती आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळं ओवळं यांच्या जास्त नादी लागू नका. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काहीही ऐकत नाही. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामींबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलप स्वामींकडे जातात. घोलप स्वामी मूठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलवून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला जुमानतच नाही. उलट ते घोलप स्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगतात. घोलप स्वामी सोन्याचं लालूच देऊन आपला शिष्य करू असं पाहतात. वामनबुवा आणि घोलप स्वामी यांच्यात वादविवाद होतो. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येतील तुमची परीक्षा पाहायला. तिकडे शास्त्रीबुवा घोलप स्वामींकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवरती घोलप स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काही केल्या त्यांना यशच मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावली म्हणून सूड घ्यायला घोलप स्वामी धर्मशाळेमध्ये जातात. घोलप एक मोठा धोंडा घेतात आणि वामनबुवांवर टाकायला जातात. पण काय, त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट ते स्वतःवरतीच पाडून त्यांच्याच धोंड्याखाली ते चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजांनी वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलप जागे होतात. त्यांना स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. तेव्हा स्वामी बोध करतात, घोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा.
तर ही इतकी छोटीशी कथा आहे, पण यातून स्वामींनी आपल्याला खूप छान अशी शिकवणूक दिलेली आहे. स्वामी म्हणतात, तुमच्याकडे जी गोष्ट आहे ना, त्या गोष्टीचा कधीही गर्व करू नका आणि ती गोष्ट आपल्याला त्यातून मिळणारा मान यासाठी तुम्ही त्याचा वापर करू नका, तर ती गोष्ट लोकांच्या कल्याणासाठी वापरा. त्यातून लोकांचा कसा फायदा होईल, इतरांचाही कसा फायदा होईल हे पहा. तर तुम्हीसुद्धा ही तुमची ही शिकवण, ही गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच आचरणात आणा. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल, स्वामींची ही कथा आवडली असेल तर सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.